हाय गाईज, मी आले आता इकडं माझ्या बहिणीकडं. बहिणीकडं आले म्हणजे <clears throat> Swami समर्थला ट्रिप निघाल्या इथं, तर जायला काय हरकत आहे का? तर जायचं म्हणून मी बहिणीकडं आले, पण ती म्हणती मला नको. ती म्हणती मी आता तर आले इथं, माझा ठाव ठिकाण अजून जास्त लागला नाही. ती म्हणती नको मला, तूच तुझा. तर मी हां, तर मी माझी मुलगी जाणार आहे आणि ती आहे 2-3 दिवसांनी ट्रिप जाणार आहे.
स्वामी समर्थाला.
तर मी स्वामी समर्थला जाणार आहे. तर माझी इच्छा आहे की जावं, आपलं बघून यावं. घरी पण असं पण बोर होण्यापेक्षा जरा मनोरंजन होईल, चांगलं होईल, म्हणून मी आता जाणार आहे एन्जॉय करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी स्वामी समर्थाचं. बघू जीवनामध्ये थोडेफार संकट आहे ते बरे होतील का. तर मी हो का इथं बहिणीच्या इथं काय केले बनवले ग जेवायला?
का?
आ
मस्त डाळ, डाळ भात आहे की.
डाळच आहे का? कुठे भात? अगं तो शकीला भात पाहिजे होता, घरात भातच नव्हता थोडा पण.
आहे. पिंकू,
ए नाही नाही, मी असंच बोलले. जाऊ.
साधा आहे ती भात.
हां, साधाच साधाच भात, डाळ त्याला पाहिजे होतं. घरी तांदूळ नाही, काय नाही, राशन संपले, पगार नाही, पाणी नाही, काही नाही, काय नाही.
पिंक्या, काय करते?
तर मी आले होते घरी, मन लागत नाही, ते हातापायच्या मुंग्या थांबत नाही, काय होत नाही, म्हणलं थोडंसं टाईमपास करा म्हणून मी आले होते इकडं. इकडं आलं ना मला लय करमते बघा, इथं लय छान वाटते बघा, घर दार लय भारी आहे, इतकं मस्त घरं, किती पण राहा वाटते, किती पण राहा वाटते, लय मस्त.
भात घाल. चाल.
तुम्हाला वरती दाखवू का जाऊन? वरती पण आहे, त्याच्यावरून वरती पण आहे, तुम्हाला दाखवतेच.
जा जा वरती.
चला तर मग हो काही जिना
होय पिंकू, जाते भात घाल.
जिना तिकडं बघा, मम्मा झोपले ते आमच्या.
ए बाई, मी पडली इथं.
हो काही एकदम साफ सुंदर छान सुशिक्षित घर आहे.
उठ ग पिंकू.
आणि असं हे नाही, कसल्याच गोष्टीचं टेन्शन नाही. मस्त तुम्हाला दाखवते, पूर्णपणे घर दाखवते. किती छान हे आहे स्वप्न, सुंदर स्वप्नातलं घर, इतकं छान घर आहे. हो का बघा, हे वरचं घर आहे. हो का, हे मॅडम झोपल्यात आरामशीर. यांचा तर लय थाटमाट आहे, बघावं तेवढा कमीच आहे यांचा थाटमाट. झोप बाई झोप झोप, तुमची अवस्था लय आहे. हो का, हे ना जुन्या काळातलं घर आहे, पण खटाखट आहे, थोडं सुद्धा ही नाही, व्यवस्थित छान जिथल्या तिथं बघा. हो का, ह्यांची लय सेवा म्हणतर काय सांगायचं आहे.
हो काय, अजून एक कुठे रे? हो का, इकडे खाय. लातरून टाकून जिथल्या तिथे व्यवस्थित झोपवले, खायला प्यायला घालून. हो का, किती छान झोपले. हो का, दिसले का? लय आयुष आयुष पाय आयुष आहे. त्यांना खायला तो कांडे भात खायला लागतं त्यांना, खाऊन सुस्त पडते तो का तिथं. इकडं गाद्या त्यांना सेपरेट झोपायला. तर बघा इतकं छान आहे घर, मस्त एकदम. एक नाही दोन नाही. हो का, इकडचं उघडलंय का गं दीदी? उघडेल नाही? हो, ही पण रूम आता आहे त्यांना, ती दी खाली करायचं राहिलं वाटतं थोडं सामान, तर ती पण रूम अजून. म्हणजे बघा किती छान आहे. एवढं मला तर लय आवडलं बघा, झोपायला उठायला बसायला. पाहुणे रावळे किती पण येऊ द्या, मग काय कमतरता नाही जाग्याची ना पाण्याची ना कशाचीच. तर मला इथं येऊन बस वाटते दररोज, तर मी इथं येते. तर असं असं घर आहे. तुम्हाला कसं वाटते घर? सिटीमध्ये असं घर भेटणं कठीण आहे, पण नशीब लागतं चांगल्या घराचं. आमचं बी स्वप्न होतं असं डबल करावं म्हणून. होईल कवा स्वप्न पूर्ण व्हायचं तेव्हा होईल, आता तेव्हा होईल तेव्हा होईल. पण आता ह्या दुसऱ्याच्या तर घरामध्ये एन्जॉय करू शकतो ना तोपर्यंत. इतकं भारी घर कुणाला भेटते हो का? इकडून बाहेर जायचं, बाहेरून हो का इकडे एक दरवाजा आहे बाहेर, बाहेरून हायवे रोड तिकडं आहे. एवढं भारी आहे. हो का, हे रॅक रॅक पण बघा सगळ्या कडाप्यामध्ये बनवून घेतलेले आहेत व्यवस्थित छान एकदम. हो का, किचन बिचन एकदम छान मस्तपैकी. बेसिन बेसिंग आहे हो का इथं. नळ बीळ सगळं. पाणी येते ना गं?
हं.
हो का, गेलं का गं?
ते बाई आता नाही पाणी. हं. आज पाणी नाही येत.
का बरं पाणी आज येत आलं नाही म्हणते मी, पण दररोज येते ना?
का माहिती बाई. हं. हो, दररोज येते, रविवारी दररोज.
रविवार तेवढं येत नाही का?
हो.
मग सुट्टी असेल त्याला सरकारी. हो का, इकडं टॉयलेट पण एकदम इंग्लिश.
या गाणी जाऊ नको ते दाखवून बाई.
हो का, हे टॉयलेट इंग्लिश टॉयलेट आहे, ती मध्ये दाखवू नका, पण ते सगळं व्यवस्थित आहे, एकदम स्टँडर्ड घर आहे, लय भारी आहे, एकदम छान झक्कास. मला तर आवडलं बाबा.
हा, आणि पैसे किती येते भाडं किती सांग.
आ भाडं तू जाऊन बघ तिकडं एवढ्याशा घराला किती आहे.
हं.
इथं दोन दोन हे दिलं तर किती बाहेरचं वावरायचं, किती नळ बीळ बाहेर, किती छान आहे.
हं.
एवढं एवढं भेटायला कठीण आहे ग चौकड.
हं, ते तर आहे.
मग एवढं भेटलंय तीच मेहरबानी.
हं.
कुणाचं एक नाही दोन नाही, आपलं घरच्या घरी घरी काम आपलं करायचं, उरकायचं, खायचं, प्यायचं, सगळं जवळ, भाजी मंडई जवळ, दळणाचं जवळ, शाळा जवळ, हर चीज. कसल्याच गोष्टीची हे नाही की बाबा आता मला दळायला लई लांब जायला लागन, भाजीला कधी जाऊ, असं टेन्शन नाही कसल्याच गोष्टीचं. तर इथं सगळ्या हर गोष्टीचं टेन्शन सॉल्ट आहे इथं. कसलंच म्हणजे अजिबात टेन्शन घेणे नाही कसल्या गोष्टीचं. इतकं भारी घर भेटले की सांगता सोय नाही. भाडं काय किती म्हणले भाडं काय 5 आणि 7 हजार नाही आहे.
5,000.
एवढं असायला हवं का नाही एवढं तर मग. आणि इथं कसं आहे माहिती आहे का, कॉलेज आहे जवळ, कॉलेज जवळ आहे. एकदम लांबचे हायफाय घरचे लोक राहतात, पोरं येतात तिथं. शाळे इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि NDRF आहे. NDRF म्हणजे मोठं मिलिटरीच्या लोकांचं हे ते के हे आहे, लय मोठा एरिया. आणि कंपन्याजवळ, हर गोष्टीला सुविधा, कोणत्याही का ह्याची आपल्याला टेन्शनच नाही. इतकं भारी घर आहे न इतकं छान वाटतंय. रम्य ठिकाण आहे. दिवस मावळला तर इतकं करमतंय. बाहेर झोका बिका पोरांना खेळायला जाऊ शकतो, गार्डनमध्ये बसू शकतो. इतकं छान एन्जॉय मनोरंजन आहे. तर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की बघा घर कसे, मी चौकून दाखवलेच तुम्हाला. तर मला तर आवडले, माझ्या बहिणीला पण सगळ्याला आवडले, माझ्या आईला. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. Bye bye.